तिरुपती बालाजी मंदिरात केसाचे दान करण्याची प्रथा प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. भारतात भक्तिभाव आणि श्रद्धेला अजिबात तोटा नाही. देशातील हजारो मंदिरात कोट्यवधी भाविक दर्शनाला जात असतात. आपल्या देशाला हजारो वर्षांची प्राचीन परंपरा आहे. देशातील शेकडो मंदिरे प्राचीन असून स्थापत्यकलेचा अद्भुत नमुना आहेत. तसेच अनेक मंदिरे प्रचंड श्रीमंत आहेत. यातील एक प्रमुख नाव म्हणजे आंध्र प्रदेशामधील तिरुपती तिरुपती बालाजी मंदिर. या मंदिराची भव्यता आणि दिव्यता अचंबित तसेच स्तिमित करणारी आहे. देशातील अनेक मंदिरात विविध प्राचीन प्रथा, परंपरा आणि मान्यता चालत आलेल्या आहेत. त्या देशभरात प्रसिद्ध आहेत. तिरुपती बालाजी मंदिरात केसाचे दान करण्याची प्रथा प्राचीन काळापासून चालत आलेली आहे. केवळ पुरुष नाही तर स्त्रियाही केसाचे दान करतात. तिरुपती बालाजी मंदिरात येऊन केसाचे दान केल्यास लक्ष्मी मातेचा कृपा होते असे सांगितले जाते. हजारो भाविक आपल्या इच्छा आकांक्षा घेऊन तिरुपती बालाजी मंदिरात दर्शनासाठी जातात आणि केसाचे दान करतात. भाविक जेवढे केस दान करतात त्यापेक्षा दहापट अधिक तिरुपती बालाजी बालाजी परत देतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. मात्र या प्रथेमागे एक कथा असल्याचे सांगितले जाते. प्राचीन कथेनुसार बालाजी देवतेच्या ठिकाणी मुंग्यांचा पर्वत बनला होता. तिथे एक गोमाता येत असे आणि दूध देत असे. अनेकदा असे घडले. एक एक दिवस गायीच्या मालकाने ते पाहिले. तो क्रोधित झाला. जवळच पडलेल्या एक कुऱ्हाड घेतली आणि गायीवर उगारली. मात्र बालाजी देवतेला तो घाव लागला आणि त्यावेळी काही केसही तुटले. यानंतर नीलादेवीने तातडीने येऊन आपले काही केस कापले आणि बालाजी देवतेला घाव झाला होता तिथे ठेवले. नीलादेवीने तसे करताच तिरुपती बालाजी देवाचा घाव भरला. या कृतीने नारायण प्रसन्न झाले आणि म्हणले की केस हा शारीरिक सुंदरतेचा एक महत्त्वाचा भाग आहे. असे असूनही त्याचा त्याग करून घाव भरला. जी व्यक्ती अशा प्रकारे केसांचा त्याग करून अर्पण करेल त्याच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील असे वरदान तिरुपती बालाजी देवाने दिले. केसाचा दान करणे म्हणजे पाप आणि चुकीच्या गोष्टीचा त्याग करणे असे मानले जाते. चुकीच्या गोष्टीचा त्याग करून सकारात्मक मार्गाच्या मार्गाला लागलेल्या माणसावर लक्ष्मी देवीचे विशेष कृपा आशीर्वाद राहतात. लक्ष्मी देवी सुखी समृद्धी, वैभव, संपन्नता देऊन भरभराट देते.